Audio Jungle. Audio Jungle.
प्राथमिक आरोग्य केंद्राची मेडिसिन विभाग आहे, औषध भंडार आहे. औषध भंडाराची खोली देखील पहा, या ठिकाणी बघू शकता. पाणी बघा कशा प्रकारचं आहे. ही पाणी अशा प्रकारे औषधाच्या भंडार खोलीमध्ये सुद्धा आहे. किती प्रमाणात गळती होते. कित्येक वेळा डॉक्टर लोकांनी सुद्धा वरिष्ठांना कळवल्यानंतर देखील या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा उपाययोजना झालेली नाही. या ठिकाणी बघू शकता सगळीकडे गळत आहे पाणी.
दुधनी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीला गळती, इमारत कोसळण्याची भीती. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी एक मुख्य बाजारपेठेचं गाव. याच गावातील प्राथमिक आरोग्य केंद्राला STAR NEWS SOLAPURचे प्रतिनिधी दत्तात्रय हिळ्ळी सरांनी भेट दिली असता तेथे मात्र भलतेच चित्र पाहण्यासाठी मिळालं आणि त्यांना न कळत वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ हे संपूर्ण अस्सल मराठी गाणं आठवतच गेलं. या प्राथमिक आरोग्य केंद्रात मूलभूत सुविधाचा अभाव, पिण्याच्या पाण्याची सोय नाही. येथे आलेल्या रुग्णांना तहान भागवण्यासाठी बाजूला असलेल्या एस जी परमशेट्टी शाळेत जावं लागतं. याशिवाय इमारतीच्या प्रत्येक खोलीत पावसाच्या पाण्याची गळती सुरू आहे. वैद्यकीय अधिकारी कक्षाबरोबर इतर खोली इमारतीची दुरवस्था झाली असून सध्या पावसाळ्यात या ठिकाणी पाणी थेंब थेंब गळत आहे. थेंब थेंब गळत असलेल्या संपूर्ण इमारतीचे छत कधी कोसळून पडेल सांगता येत नाही. एकंदर दुधनी प्राथमिक आरोग्य केंद्र सध्या असून अडचण नसून खोळंबा अशा स्थितीत आहे. संबंधित अधिकारी वर्ग, लोकप्रतिनिधी यांनी वेळीच लक्ष घालून गळती लागलेल्या इमारती दुरुस्त करावी, अन्यथा प्राथमिक आरोग्य केंद्राला टाळे ठोकून बंद करण्याचा इशारा येथील नागरिकांनी दिला आहे.
आज STAR NEWS प्राथमिक वर आरोग्य केंद्राकडे दुधनी या ठिकाणी आलेलं आहे. बघू शकता प्राथमिक आरोग्य वर्धनी केंद्र दुधनी या ठिकाणी आलेलं आहे. पण परिस्थिती बाहेरून कितीही बिल्डिंग झकपक दिसत असलं तरी सुद्धा आतून मात्र एकदम भकास झाल्याचे दृश्य या ठिकाणी आज दिसून येत आहे. पाहू शकता, कॅमेरामॅनला विनंती आहे की आतील भागाची परिस्थिती काय आहे पावसाळ्यामध्ये आणि डॉक्टर लोकांना बसायला सुद्धा जागा नाही अशी अवस्था निर्माण झालेली आहे. त्या ठिकाणी विनंती करतो कॅमेरामॅनला, डॉक्टरांची बसण्याची जागा कशी आहे, त्या ठिकाणी डॉक्टर सुद्धा बसू शकलेले नाही अशी स्थिती निर्माण झालेली आहे. त्या ठिकाणी विनंती करतो.
कॅमेरामॅनला विनंती आहे की प्रत्यक्षात प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर ज्या ठिकाणी बसतात त्या ठिकाणी अजिबात डॉक्टर सुद्धा बसण्यासाठी अवस्था नाही आहे. पाहू शकता भर पावसाळ्यामध्ये ही पाण्याची अवस्था कशा प्रकारे झालेली आहे या ठिकाणी बघू शकतो. या ठिकाणी डॉक्टर बसून तपासणी कशा प्रकारचं करावं हा मोठा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. बघू शकता तुम्ही वर सगळीकडे पाण्याची ठिपका पडत आहे, खूप मोठ्या प्रमाणात पाण्याची गळती होत आहे. परंतु या ठिकाणी कित्येक वेळा डॉक्टर लोकांनी सुद्धा वरिष्ठांना कळवल्यानंतर देखील या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा उपाययोजना झालेली नाही. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी लक्ष घालावं अशा प्रकारची मागणी प्रत्येक कर्मचाऱ्याचा सुद्धा दिसून येत आहे. आणि बाकीच्या खोल्या देखील आपण पाहूया. कॅमेरामॅनला विनंती आहे. या ठिकाणी बघू शकता सगळीकडे गळत आहे पाणी, छत कधी कोसळते सांगता येत नाही अशी स्थिती निर्माण झालेली आहे. कर्मचारी या ठिकाणी बसलेले त्या कर्मचाऱ्यांना सुद्धा संपर्क साधून विचारूया, मॅडम काय अडचण आहे आणि प्राथमिक आरोग्य केंद्राची ही अवस्था केव्हापासून आहे? जोरात बोला मॅडम, लाईव्ह आहे, तुम्ही बोला काय आहे ते बोला मॅडम.
हे दोन तीन वर्ष झालं सर असंच आहे कंडिशनच अशी.
मग तुम्ही वरिष्ठांकडे कळवलं का?
कळवलं सर सगळ्यांना.
मग ह्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था अजिबात मला दिसलेली नाही. पाण्याची व्यवस्था काय आहे या ठिकाणी?
सहा महिने झालं सर पाणी नाही आहे इथं.
मग पाण्याची व्यवस्था कुठून करता तुम्ही?
शाळेतून आणतो सर एमर्जन्सीसाठी.
मग इथं स्वतःचं काही बोरवेल वगैरे नाही किंवा नगरपालिकेचं नळ वगैरे नाही का?
नाही सर, इथं काहीच नाही, सोय नाही.
बघू शकता प्राथमिक आरोग्य केंद्र हे बिल्डिंग बाहेरून बाहेर दिसत असलं तरी आतून मात्र काही सुविधा या ठिकाणी दिसून येत नाहीये. मी या ठिकाणी डॉक्टर देखील त्यांचं कंपार्टमेंट सोडून दुसऱ्या ठिकाणी बसावा लागलेलं आहे, त्यांच्याकडे जाण्याची विनंती मी कॅमेरामॅनला विनंती करतो. चालू बघा या ठिकाणी पाणी पूर्णपणे साचलेलं आहे. रात्रभर पाण्यामध्ये अशा प्रकारची अवस्था आहे. हे दैनंदिन अवस्था दवाखान्याची आहे. काही खोल्या देखील आम्ही दाखवतो या ठिकाणी. खोल्यांची अवस्था पाहिलं तर बघा खोल्यामध्ये सुद्धा पाणी साचलेलं आहे. विविध ठिकाणी गळती मोठ्या प्रमाणात झालेली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राची मेडिसिन विभाग आहे, औषध भंडार आहे. औषध भंडाराची खोली देखील पहा या ठिकाणी बघू शकता. पाणी बघा कशा प्रकारचं आहे. ही पाणी अशा प्रकारे औषधाच्या भंडार खोलीमध्ये सुद्धा आहे. किती प्रमाणात गळती होते अशा दैनंदिन अवस्था या प्राथमिक आरोग्य केंद्र दुधनीचं झालेलं आहे. मग या ठिकाणी ताबडतोब काही नागरिक देखील आहेत, तर त्या नागरिकाशी संपर्क साधून विचारूया. काही नागरिक आहेत तर या नागरिकांना सुद्धा विचारूया काय आहे ह्या प्राथमिक आरोग्य केंद्राची अवस्था अशी बिकट झालेली आहे, कसं वाटतं याबद्दल?
ರೀ.
ಯಾಕೆ ಇದು ಎಷ್ಟು ದಿನ ಐತಿ ಹಿಂಗೆ ನಡ್ದದ?
ಒಂದು ವರ್ಷ ರೀ.
ಮತ್ತು ನಿಮಗೆ ಅಪೇಕ್ಷೆ ಏನದ ಈಗ?
ಅಪೇಕ್ಷೆ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಸರ್ ಅವರೆಲ್ಲ. ಆದ ಆದಷ್ಟು ಜಲ್ದಿ ಮಾಡ್ಬೇಕು ರೀ ಅದು.
ಏನು ಮಾಡ್ಬೇಕು? काही नागरिक अजून देखील आहेत या ठिकाणी, सुशिक्षित नागरिक या ठिकाणी आहेत. एकंदरीत ह्या प्राथमिक आरोग्य केंद्र ही गावाची एक अ, देव असल्यासारखं अशी परिस्थिती असते, परंतु या ठिकाणी पाहिल्यानंतर अतिशय बिकट अवस्था या प्राथमिक आरोग्य केंद्राची झालेली आहे. नेमकं काय आहे किंवा कशामुळे झालं असावं असं वाटतंय?
दवाखान्याकडे लक्ष देत नाही, त्यामुळे असं होऊ लागलं आहे. आणि सगळे पावसाळ्यात सगळे खोल्या ओसरतात, पाणी साचलेलं आहेत. डॉक्टर्स बसण्याच्या ठिकाणीसुद्धा पाणी साचलेलं आहेत, सगळे रूमसुद्धा पाणी साचलेले आहे आणि छत कोसळून पडतं आहे ते प्लास्टर खाली. ते पूर्णपणे लवकरात लवकर दुरुस्ती करून मिळावं आणि दवाखान्याला पाणी सहा महिन्यापासून पाणी नाही, ते पाण्याची सोय करून मिळावं हीच विनंती आहे.
दुधनी या ठिकाणी स्टार न्यूजने भेट दिली असता एकंदरीत ह्या प्राथमिक आरोग्य केंद्राची बाहेरून बिल्डिंग झकपक दिसतंय, परंतु आतून पाहिल्यानंतर की एकदम भकास झालेली आहे. याचं कारण काय आहे तर मी आम्ही अनेक कर्मचाऱ्यांना विचारण्याचा प्रयत्न केला. काही कर्मचाऱ्यांनी मुलाखत दिलेली आहे, काही डॉक्टर लोकांनी सुद्धा या स्पष्टीकरणासाठी कॅमेऱ्यासमोर यायला नकार दिलेला आहे. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की या प्राथमिक आरोग्य केंद्रात नर्स लोक, कर्मचारी लोक आणि डॉक्टर लोक स्वतः उपस्थित असतात, परंतु त्यांच्या सुविधा मात्र अजिबात दिसून येत नाही. प्रत्यक्षात डॉक्टरच्या तपासणी रूममध्ये देखील पाणी साचलेले आहे. डॉक्टरांनी कुठं बसावं असा प्रश्न पडलेला आहे. आणि प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डिलिव्हरीला बायका आल्या तर त्यांना पाण्याची सोय देखील नाही आहे. ही पाण्याची सोय नसलेली प्राथमिक आरोग्य केंद्र दुधनीची आहे. याकडे वरिष्ठांनी, जिल्हा परिषद आरोग्य विभाग अधिकाऱ्यांनी ताबडतोब या ठिकाणी लक्ष देऊन या प्राथमिक आरोग्य केंद्राची झालेली दुरवस्था नीट करायला पाहिजे, अशाच प्रकारची मागणी या ठिकाणी कर्मचाऱ्याकडून, डॉक्टराकडून आणि नागरिकाकडून व्यक्त केली जात आहे. कॅमेरामॅन सिद्धाराम नुलासह मी दत्तात्रय हेळी, STAR NEWS SOLAPUR.